मी शेतकरी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड. आज आम्ही चिकर्डे येथील बसस्थानक चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे बार्शी धाराशिव रस्त्यावर. मी या ठिकाणी महोदय सरकार आणि आयुक्तासह सर्व शासकीय अधिकाऱ्यांना सचिवांना मंत्रालयातील सांगू इच्छितो. आज आम्ही विविध मागण्यासाठी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. त्यामध्ये बार्शी तालुक्यातील चालू जी अतिवृष्टीची आणि सततधारीची नुकसान भरपाई आहे ती सरसकट सर्व फळबागेचे सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणं गरजेचे आहे. दुसरी मागणी म्हणजे पूर्वी जसं पीक विम्याचे वैयक्तिक पंचनामे करून नुकसान भरपाई दिली जात होती तसं सॅम्पल सर्वे न करता वैयक्तिक त्या ठिकाणी पंचनामे करून नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि अशा विविध स्वरूपाच्या मागण्या त्यामध्ये केलेल्या आहेत. तर अं, कुठली? फळबाग. फळबागे जर आपण फळबागेत सुद्धा त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. अशा विविध सर्व मागण्या घेऊन आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. महोदय सरकार आणि मंत्र्याला सांगू इच्छितो जर दोन हजार तेवीसचा खरीप रब्बीचा आणि चालूचा खरीपाचा पीक विमा जर लवकर दहा दिवसाच्या आत नाही भेटला तर आम्ही अं, तुमची दिवाळी आमचा शिमगा म्हणजे आम्ही सर्व मंत्र्याच्या घरासमोर बंब आंदोलन करणार आहोत. आणि आयुक्त कार्यालयासह पीक विमा कंपनीच्या सर्व राज्यस्तरीय कार्यालयावरती त्या ठिकाणी विविध स्वरूपाचे आंदोलने करणार आहोत.